मित्रांनो, हे बघा, jai jadi rana, हे सगळं ahura समाज, सॉरी, जे पारसी समाजाचंच आहे. आणि इकडे बघा, तुम्हाला एक गोष्ट बघायला भेटेल, Jay maharashtra. आपले लोक लाजत आहेत आणि ह्या लोकांनी बघा किती गर्वाने टाकलं आहे Jay maharashtra, आहे ना. आणि काय काय लोकांना माज आला आहे की ते महाराष्ट्राच्या लोक मराठी भाषेचा विरोध करतात. हे बघा, म्हणून नेहमी टाटा असो किंवा पारसी समाज असो, हा देशासाठी नेहमी उभा राहिला आहे. मित्रांनो, आत्ता आम्ही आहोत मुंबई अहमदाबाद हायवे जवळ आणि हा parasi hotel आहे, <clears throat> जे ratan tata होते त्यांच्या समाजाचं. हे बघा, ahura हॉटेलचं नाव एवढं जबरदस्त आहे ना मित्रांनो. टेस्ट तुम्हाला जे पाहिजे ते शरीरासाठी जे काय दिलं जाईल ना खायला, ते तुमच्या शरीरासाठी चांगलंच असेल. कोणत्याही प्रकारचं अति केमिकल वगैरे वापरणार नाहीत. आणि इथे बेकरीसुद्धा आहे, त्याच्यामध्ये पण म्हणजे महाग आहेत थोड्या वस्तू, पण चांगल्या भेटतील तुम्हाला. हे बघा, इकडे इकडे प्युअर व्हेज, तिकडे व्हेज नॉन व्हेज आणि पुढे बार आहे. आणि त्याच्यासमोर अहमदाबाद हायवे, मुंबई अहमदाबाद. हे बघा, हे पूर्ण व्हेजसाठी इकडे बनवलं आहे, हा समोरच. आणि हा इकडे veg non veg hotel Ahura, Parsi समाजाचा आहे. जर एकदा येऊन बघा, एवढं जबरदस्त बनवतात ना आणि त्यांचं वागणं वगैरे पण जबरदस्त आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही काही. आणि हे बघा, ए केक खायचा आहे ना, चल एक केक दाखवू आपण, कोणता कोणता केक घेतलाय.
व्हाईट आणि चॉकलेट केक.
चल. हो काय, तू कोणता खाणार?
हा, Chocolate cake.
हो ना, हो काय, मग आम्ही आम्ही नाही काय काय खायचा, आम्हाला नाही देणार, देशील ना मग.
मला व्हाईट केक. दे. हा.
हे बघा, ही पार्किंग आहे याची. <clears throat> आणि ही समोर गाडी लागली ना, ही खास जे दिव्यांग आहेत ना त्यांच्यासाठी ही पार्किंग आहे, म्हणजे तिथेच उतरायचं आहे. जेव्हा तो टेबल वगैरे ठेवला आहे मागे गाडीच्या, तिथे दाखवले सुद्धा चिन्ह, हे बघा की ते दिव्यांग असतील, अपंग असतील त्यांच्यासाठी ती पार्किंग आहे खास. एवढं जबरदस्त आणि शांत आहे ना, फक्त गाड्यांचा आवाज येतो तोच हायवेला, बाकी एवढं जबरदस्त आहे. <clears throat> चला आता केक खाऊ. चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय सुरतकडे. रात्रीचे आता साडेनऊ दहा वाजायला आले. भरपूर उशीर झाला. ठाण्यामधले जे घोडबंदर रोडला पा एवढी ट्रॅफिक होती ना की दोन तीन तास आम्ही तिथे, म्हणजे चार वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत आम्ही घोडबंदर रोडलाच होतो आणि नंतर मग बाहेर पडलो. नाहीतर आम्ही कधीच पोहोचलो असतो सुरतला. पण बोललो चला आता उशीर झाला आहे, तर आम्ही नेहमी इथेच थांबतो.
जर जेवायची वेळ असेल तर. हे बघा hotel ahura एवढं जबरदस्त आहे ना, तुम्ही एकदा येऊन बघा. आणि इथले बेकरीच्या ज्या वस्तू आहेत ना ते सुद्धा तुम्ही खाऊन बघा, एवढं भारी लागतात. मी तुम्हाला दाखवतो, मी एक मसाला घेतलाय चा चहाचा आणि दुसरा केक. डायनासोर.
आमचे घर आमचे
दामिनी बोलते हॉटेलचं प्रमोशन करताय काय, असं <clears throat>
मला वाईट
दोन्ही पण व्हाईटच आहे, हेच आहे,
जाहिरात करतोय. चांगलं असेल तर दाखवायला काय वाटत नाही आपल्याला, काय पैसे देऊ नाही
चॉकलेटच आहे.
चॉकलेट आहे.
देऊ, <laughs> मी काय मागायला आलो नाही, पण मला आवडलं त्यामुळे मी हॉटेलचं तुम्हा तुम्हाला शेअर केलं की तुम्ही ह्या हायवेला जर प्रवास करत असाल तर तुम्ही इथे नक्की थांबा, जर चांगलं पाहिजे असेल तर.
हम्म? आहे. नको हम्म.
थोडंसं महाग पण पडेल, जेवण नाही महाग पडत, पण हे जे बेकरीच्या वस्तू आहेत ना ते थोड्या महाग आहेत. हे बघ.
केक आणि चाय मसाला.
तुझी लाईट लाव त्याच्यावर दाखव.
चाय मसाला आणि केक.
चाय मसाला.
बघा, हा चहा मसाला आहे, टी मसाला, ahura हॉटेलचाच आहे हा ब्रँड आहे.
ए
बघा, थोडंसं महाग आहे. मागच्या वेळी आम्ही घेतलेलं तर शंभर रुपये होता, आता एकशे तीस रुपये झाले. किंमत पण आहे याच्यावरती बघा. भरपूर मसाले भेटतात जेवणाचे वगैरे, तुम्ही बटर वगैरे खा, म्हणजे चहा वगैरे त्याच्यात काय खायला पाहिजे असेल ते सुद्धा तुम्हाला भेटेल इथे. <clears throat> सगळ्या वस्तू लोणच्या सकट, जेवढ्या लोणच्याचे प्रकार आहेत ना तेवढे लोणचे तुम्हाला इथे बघायला भेटेल, जर तुम्ही हे असाल तर खान खाण्याचे शौकीन. हो ना ताई?
हो, जेली खाल्ली.
हो हो. जेली खाल्लीस काय?
अ आता तुम्ही
आणि माऊनी? ए ए ए ऐ ऐ अरे काय खाल्लंस? <laughs> त्यांची पिशवी हॉटेलची. आणि ह्या केक खातात.
कशी जाऊ मी?
थांब ग.
बघा हे केक आहेत दोन. कितीला एक पडलं का? बघितलं नाही ना? बिल बिल आहे का?
नाही तो एकशे तीस ला आणि हे मग मध्ये
हम्म, दोनशे कितीतरी झालं ना, असं पन्नासला असेल. याच्यावरची ते हे खाल्ली त्याने.
<laughs>
एवढं फिनिशिंग बघा मित्रांनो, एवढं जबरदस्त वाटतंय ना.
असं.
असं चला,
हे तो माझा आहे.
हो काय,
मी असं ठेवून
चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्हाला भरपूर अजून अंतर कापायचं आहे. मला वाटतं दोनशे किलोमीटर अजून आम्हाला जायचं आहे सुरतच्या दिशेने.
कालू काय करते?
मला वाटतं एक वाजेल रात्री, आता दहा वाजले ना, कारण की रस्ता पण पुढे खराब आहे.
कसे चप्पल घालू?
हा जेवढा आपण इथपर्यंत आलोय ना हा कॉन्क्रीटचा आहे, त्यामुळे हा रस्ता तुम्हाला चांगला भेटेल.
हे काय?
पुढे डांबरी रस्ता आहे, त्यामुळे पावसाळे खड्डे पडलेत.
काली चप्पल.
चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.